काल दुपारी साडेबाराच्या दरम्यान समर्पण युवा फाउंडेशनच्या वतीने घाटी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या तसेच त्यांच्यासोबत आलेल्या नातेवाईकांसाठी काल भव्य अन्नदान करण्यात आले. त्यावेळी सूत्रसंचालन अमोल काका होरशीळ यांनी केले, तर दया समर्पण युवा फाउंडेशनच्या वतीने अध्यक्ष विजय भाऊ कीर्तीकर, सचिव संजय पठारे, अनुप खरात, सुनील होरशीळ, शिवाजी कसारे, निखिल कीर्तीकर, प्रमोद कीर्तीकर, अण्णासाहेब घुगे, तेजस गायकवाड, सनी गायकवाड, गोविंद भाऊ मोरे, पांडू हिवाळे, शुभम गायकवाड, राजेभाऊ लहाने आदी उपस्थित होते. संभाजीनगर येथील घाटी रुग्णालय. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.